रक्षाबंधन सण हा बहीण भावाच्या नात्याला नवे भावनिक बंध देणारा सण आहे भावाची बहिणीप्रती भावा असणारी जबाबदारी आणि बहिणीचे भावाप्रती असणारे प्रेम याचा संगम या निमित्ताने दिसून येतो नवी मुंबई वाशीतील भाजपा स जनसंपर्क का कार्यालयात रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी मंदा मात्रे यांनी रक्षाबंधनाच्या निमित्ताने एक खास कार्यक्रम पत्र आणि एक लाख राख्या मुख्यमंत्र्यांना पाठवल्या आहेत भाजपा आमदार मंदा मात्रे यांनी रक्षाबंधनच्या निमित्ताने एक खास कार्यक्रमाचे आयोजन केले वाशी येथील भाजपा कार्यालयात रक्षाबंधन साजरा करण्यात आला राज्याचे मुख्यमंत्री यांना पत्र आणि एक लाख राख्या पाठवण्यात येणार आहेत बेलापूर विधानसभेच्या प्रत्येक बुथमधून राख्या व मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवण्यात येणार आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांसाठी भरपूर काही दिला आहे रक्षाबंधनानिमित्त निमित्त लाडकी बहीण योजनेचा हप्ता देखील काहींना आज मिळालेला आहे लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार आहे असे देखील यावेळी त्यांनी सांगितले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्यासाठी लाडकीचा उपक्रम आज आम्ही सुरू केला आहे गेल्या वर्षी पण आम्ही जवळजवळ लाखो महिलांच्या राखांचे शुभेच्छा सम्रेश देवाभाऊला पाठवलं होतं या महाराष्ट्राचे लाडकी मुख्यमंत्री त्यांच्या या राज्याची सेवा करण्यासाठी त्यांच्या बळकट झाले पाहिजे त्यांनी जो महिलांना विश्वास दाखवला आणि लाडकी बहीण योजना सुरू करून कालच त्यांनी एक नवीन योजना जाहीर केली मुलींच्या शिक्षणासाठी ती फार महत्त्वाची आहे ही योजना कधीच बंद पडू नये कारण आज माझ्यासारख्या कार्यकर्त्या ज्या घडल्या आमच्याकडे पैसे नसल्यामुळे त्या काळी आम्ही शिक्षण घेऊ शकलो नाही तर आज मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना लहान मुलींसाठी जी सुरू केलेली आहे शिक्षणासाठी ती अबाधित सुरू राहावी आणि त्या मुख्यमंत्री निधीसाठी लोकांनी सरळ हस्ते मदत करावी मागे मी सुद्धा मुख्यमंत्री निधींना दहा लाख रुपये दिले कारण मुख्यमंत्र्यांना आपण नेहमी जाऊन त्यांच्याकडे पैसे मागतो हा पेशंट आधार हार्टचा आहे हा ब्रेनचा आहे मग ते कुठून पैसे आणणार तर सगळ्या लोकांना माझं आज रक्षाबंधनच्या दिवशी आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून मुख्यमंत्री सहाय्य निधीला मदत करूया आणि देवाबाऊची आज या महाराष्ट्रात मजबूत करूया धन्यवाद आपण या कार्डद्वारे शुभेच्छा देखील पाठवणार आहेत त्याबाबत काय सांग मी आम्ही हे देवभाऊचं कार्ड आहे ते प्रत्येक बुथवर शंभर असे एक लाख आम्ही राख्या आणि संदेश देवा आशीर्वाद हा आम्ही पाठवणार आतापर्यंत तीन तारीखी आज हजार महिलांनी आज हे फॉर्म भरून राख्या दिलेले आहेत आणि लवकरच आम्ही या एक टाक्या आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश यांच्या माध्यमातून प्रदेशाकडे पाठव आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब बेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा